कांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. तर आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचले. जो सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्याच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट, ज्याच्या अनुसार आता या तारखेपासून देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार आहे या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. पण इथं प्रश्न उपस्थित झालाय की अशी कोणती ती तारीख की ज्या तारखेपासून आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार आहे या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. जर आपल्या सर्वांना सुद्धा हाच प्रश्न सतावत असेल आणि आपल्या सर्वांना सुद्धा जर याच प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घ्यायचे असेल तर मला वाटतं याच्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलंच नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, जो सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्याच्यासाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, ज्याच्या अनुसार आता या तारखेपासून देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार आहे या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. पण अशी कोणती ती तारीख की ज्या तारखेपासून आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव प्रचंड वाढणार आणि ही प्रचंड तेजी आली तर या तेजीत कांदा कुठून कुठपर्यंत पोहोचणार व त्या तेजीत आपण कांदा विकायचा की ठेवायचा, चला सगळं समजावून आता सांगतो. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी कांदा बाजार पातळी आहे तर ही कांदा दर पातळी सध्या बाराशे ते सोळाशे रुपये प्रति क्विंटल आहे. मागच्या दोन तीन दिवसात याच्यात सुधारणा होऊन कांदा बाजारभाव पातळी ही तेराशे ते अठराशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत पोहोचली. पण एक गोष्ट लक्षात घ्या की इथून बिहारच्या निवडणुका संपेपर्यंत कांदा बाजारभाव जिथल्या तिथं राहणार आहे. पण एकदा बिहारच्या निवडणुका संपल्या तर तुम्हाला सांगतो भारतातून बाहेरील देशात कांदा निर्यात वाढणार, देशात कांद्याचा वापर वाढणार आणि याच्यामुळे मागणी व पुरवठ्यात एक गॅप निर्माण होणार ज्याला सरकारसुद्धा कंट्रोल करू शकणार नाही. आणि याच्यामुळे बिहारच्या निवडणुका संपल्यानंतर पंधरा नोव्हेंबरपासून देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याच्या बाजारभावात प्रचंड वाढ दिसणार आहे. या वाढीमध्ये, या तेजीमध्ये कांद्याचा बाजारभाव हा पंधरा नोव्हेंबर नंतर सुरुवातीला आपल्याला या ठिकाणी जो आहे तर तो कुठपर्यंत पोहोचताना दिसणार आहे? तर हा बाजारभाव सुरुवातीला पंचवीसशे पार जाईल आणि नोव्हेंबरच्या अखेरीपर्यंत किंवा डिसेंबरच्या पहिल्या दोन आठवड्यात तीन हजाराला गवसणी घालणार आहे. अशा परिस्थितीत विक्रीचा विचार असेल तर तुम्हाला एकच सल्ला देऊ इच्छितो की पंधरा नोव्हेंबर नंतर जर आपण कांदा विक्री केली तर आपल्याला खूप खूप होऊ शकतो फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांदा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती जर आपल्या सर्वांना मनापासून आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे प्रत्येक वेळी आपणास मिळत राहतो सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उद्या आपल्या सर्वांना आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत मनापासून व्यक्त करतो आपला मित्र उद्या या ठिकाणी खूप खूप आभार.